नमस्कार, मी करिश्मा. पुन्हा एका मिनी व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी उठल्यानंतर अ, दहा मिनटं मी स्वतःला देते. त्याच्यामध्ये मी योगा करते आणि रात्रभर तांब्याच्या अ, ग्लासमध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं, ते पिते ग्लासवर. इकडे मुगाची डाळ घेतली आणि थोडेसे बेसिक मसाले घातले त्याच्यामध्ये. चांगलं त्याला अ, फेटून घ्यायचं आहे. गाजर खिसून घेते आणि इकडे मी व्हाईट ब्रेड घेतलेत. ब्राऊन ब्रेड मला भेटले नाही, नाहीतर मी ब्राऊन ब्रेडच त्रिशाला देणं प्रिफर करते. त्यानंतर इकडे तिच्या डब्यासाठी हा जो ब्रेकफास्ट म्हणा किंवा लंच काही म्हणा, तो मी देते, कारण तिची शाळा फक्त आठ ते अकरा वाजेपर्यंत असते आणि घरातून जाताना ती नाश्ता करून जाते. तर तिच्यासाठी बनवलेला आहे. अ, आहोंच्या टिफिनसाठी फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे. नाश्त्यासाठी मी चिला बनवलेला आहे. रात्री कोथिंबीर वड्या वाफलून ठेव फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या कट करून, त्या मी थोड्याशा फ्राय केल्या. रात्री गाजरचा हलवा बनवलेला, तो मी एका डब्यामध्ये अ, गरम करून दिलेला आहे आणि अशा पद्धतीने हा जो टिफिन आहे तो पॅक केला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून जावा.